सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. चर्मकार समाजातील थोर संत गुरु रोहिदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती वणी येथे विविध कार्यक्रमाने उत्साहात साजरी करण्यात आली आहे. येथील छत्रपती शाहू महाराज चौकात संत रोहिदास महाराज जयंती निमित्त उभारण्यात आलेल्या व्यासपीठावर संत रोहिदास महाराजांसह छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज, भगवान बिरसा मुंडा आदी थोर पुरुषांच्या प्रतिमांसह संविधान प्रास्ताविकाची प्रतिमा ठेवण्यात आली होती. प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष नितीन जोटिंग यांनी केले. उपसरपंच विलास कड, वणी मर्चंट बँकेचे अध्यक्ष महेंद्र बोरा, संताजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पारख, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे, रविकुमार सोनवणे आदींसह मान्यवरांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. यावेळी गणपत गांगुर्डे, राजेंद्र थोरात, पोपटराव थोरात, भास्कर फुगट, सुनील थोरात, प्रवीण दोशी, गणेश देशमुख, राकेश थोरात, अनिल गांगुर्डे, उज्ज्वला धूम, डॉक्टर दीपक देशमुख, सचिन खाबिया, भरत शिरसाट, प्रवीण कड, राजेंद्र गोतरणे, बाळासाहेब गायकवाड आदींसह समाज बांधव उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळाचे उपाध्यक्ष दिगंबर पाटोळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी रोहिदास युवक मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक, पदाधिकारी व सदस्यांसह महिला मंडळाने प्रयत्न केले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.